हाके भाऊंना मी विनंती करतो, तुम्ही सामाजिक कार्यकर्ता आहात, समाजासाठी तुम्ही तिथं आंदोलन करत आहात. हेच आंदोलन कदाचित तुम्ही दोन हजार तेरा चौदामध्ये सुद्धा केलं होतं, अनेक तुमच्या सर्व इतर समाज बांधवाबरोबर बारामतीमध्ये. तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आम्ही आरक्षण देऊ. आपण एक सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे माझी एकच विनंती आहे, राजकीय कुठलंही वक्तव्य त्या ठिकाणी करू नये आणि खास करून असं एखादं वक्तव्य ऐकल्यानंतर असं वाटतं की देवेंद्र फडणवीस साहेबांचंच ते वक्तव्य आहे का काय. त्यामुळे आपण समाजाच्या हितासाठी तिथं लढत असला तर फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांना आपण एक प्रश्न विचारावा की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला जे आरक्षण मिळणार होतं त्याचं काय झालं, त्याला उत्तर दे-, देवेंद्र फडणवीस साहेब काय देतात हे आपण बघू.